Welcome to come back my channel, its name is D K Production. आणि आज रोजी म्हणजे आमच्या घरी आमचे दादा वकील साहेब यांच्या घरी, गजूभाऊ यांच्या घरी आज रोजी वाघे मुरळीचा प्रोग्राम म्हणजेच गादी भरणं म्हणतात किंवा मग आज रविवार आहे आणि रविवारचा विषय म्हणजे असा आहे की आज गा हे करतात, त्याला काय म्हणतात, गाद्या भरण्यासारखे काय म्हणतात त्याला, गादी भरतात ना, बरोबर, गाद्याच भरतात.
गादी भरतात.
तर असंच आमच्या घरी आज प्रोग्राम हो हो पप्पा पप्पा चालू आहे. आमची ही वेदिका आज रोजी इथं कार्यक्रम चालू केलाय. तर एकदा या कार्यक्रमाचा सगळेजण आनंद घेऊ. तुम्ही पण घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जर आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात कार्यक्रम पाहता नाही. It's my humble request म्हणण्यासारखं नाही. जर वाटला चांगला तर पहा, काही विषय नाही, लाईक करा. न नाही वाटलं चांगलं तर विदा करू नका लाईक. चला. दिल्लीच्या माळावरी मोरान दिला, मोरान टाव दिला, आंबेडकर जन्मला, मोरान टाव दिला, आंबेडकर जन्मला. माळावरी मोराने टाव दिला, मोराने टाव दिला, आंबेडकर जन्मला, मोराने टाव दिला, आंबेडकर जन्मला. दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो तुपाचा, दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो तुपाचा, असा प्रकाश पडला बाबा तुझ्या स्वरूपाचा, असा प्रकाश पडला बाबा तुझ्या स्वरूपाचा. दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो लोण्याचा, दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो लोण्याचा, माझा आंबेडकर बाबा पळताना सोन्याचा, माझ्या आंबेडकर बाबाचा पळताना सोन्याचा. काशाचही माईन त्याला लोखंडाची धाव, काशाचही माईन, काशाचही माईन त्याला लोखंडाची धाव, माझा आंबेडकर बाबा कधी गरीबाचा न्याव, माझा आंबेडकर बाबा कधी गरीबाचा न्याव. माझ्या आंबेडकर बाबानं सभा कुठ कुठ केली, माझ्या आंबेडकर बाबानं सभा कुठ कुठ केली, चौदार तळ्याला आगच लावून दिली, चौदार तळ्याला आगच लावून दिली.
आमच्या गावात तळी उचलतात, तर ती तळीच उचलणं चालू आहे बळी महाराजाच्या घरी, बरोबर बघू शकता तुम्ही. तर चला एकदा माहोलात आपण थोडंसं रंगून जाऊया, एन्जॉय पण एन्जॉयमेंट पण.
आज अं, काय गादी भरायची आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण इथं बसलेलो आहोत आणि आमचे कार्यकर्ते म्हणून इथं राजू खिलारी आलेले आहेत. त्यांना सहकार्य आमचं केलं आणि भजनाची शोभा वाढवली.
देवा देवांची गर्दी झाली ग, देवा देवांची गर्दी झाली ग, खंडेरायाची नवरी झाली ग, खंडेरायाची नवरी झाली ग, खंडेरायाची नवरी झाली ग. खंडेरायाची नवरी झाली ग, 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 नवरी झाली ग, नवरी झाली ग, नवरी झाली ग, नवरी झाली ग.
धिंगाणा करू नये एका हम्म एका जागी बसावं.
घ्या आरती मग ओवाळा खंडेरायाला.
हे काय ते देवाचे सगळे
हे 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 पलीकडून ठेवा. आरती इकडे या इकडं.
ते आपण त्याच्यावर आता हे करा, काय करा, जा
या याच्या सगळं घ्या, याच्या सगळं. हा घ्या ते हे भंडार घ्या.
भंडार घ्या ना, अरे बघा तो
हेच घ्यायचं आणि हेच हा तीनदा हेच घ्या. मग मग शिवा हे अजून घ्या एकदा हे भंडारा.
शिवा कोठे शिवा कोठे कोठे.
शिवा हे आता घ्या कुंकू. तीनदा झालं ना.
हो आता हे घ्या.
शिवा
शिवा कोठे कोठे. आता तांदूळ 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 कसा काय
तांदूळ घ्या आता. शिवा
कोठे कोठे. उभे राहा.
जय खंडेराय भगवान की.
जय खंडेराया.
आता
आरती घेऊ द्या ना.
हे हे डोक्यात घ्या बाबा.
आता इथे
ते आधी हे का
खंडेरायावर आता ही आरती ते ठेवा आता तिथं.
शूटिंग चालू का? शूटिंग चालू
एक मिनिट हा, एक मिनिट थांबा. कशी नका
ते वाटे काय
वाटे बघ
हा वाटी काढा. हे वाटी घ्या तुमच्या जवळ.
ए ए अर्जुन बरोबर सायकल आराम मम्मी बरोबर माझा आणि
हा हा आता हा ओवाळा आता. हा उभे राहा, उभे राहा, उभे उभं राहून इथं एक खंडेराय खंडेराय.
उभे राहा ना. हा तसं उभे राहा. इथं ओवाळा मग येडा घेतात हे होते तसं बस तसं देवाला हे करून कचरा बा भिकाजी बापू मग सगळे येतात ना मग.
हा दोन चार असे येडे घालायचे, झालं काम. बर हा आता फिरवा आरती.
आता फिरवा आरती. जय खंडोबा महाराज.
पहिले फिरवा
ए तू कशाला दिली मग तिला?
सगळे घ्या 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 हे घ्या.
इकडे दीदी दीदी इकडे घ्या आरतीवर
हा घ्या सगळे.
घे घे घे
हा घ्या घ्या घ्या.
घे बाबा. हा देवाचं दर्शन घ्या.
हा बर
दर्शन.
बर
बरं आरतीच्या बारा महिन्याच्या
तर मित्र, अशा पद्धतीची आमच्या घरी तळी आज उचलली. कसा कार्यक्रम वाटला तुम्ही मला सांगा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला.
द्या प्रसाद.
तर चला नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये परत एकदा भेटू. Tata bye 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 कर.
भंडार नाही लावला.
काय का भंडार भंडारा बा भंडारा.
इकडे इकडं इकडे कर. बाय बाय म्हण, बाय बाय म्हण, बाय बाय म्हण. टाटा बर, टाटा टाटा टाटा.
भंडारा लावला.
आता हे करा.